नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका. कालच्या धमाकेदार भागाच्या शेवटी आपण पाहिलं की अर्जुन मधुभाऊंची केस लढण्यासाठी अतिशय जोशात कोर्टात हजर जातो. अर्जुनचा जोश पाहून प्रिया व साक्षी दोघींनाही धडकी भरलेली आहे. आज पाहू काय होत कोर्टात. जज साहेब कोर्टाची सुनावणी सुरू करावी असं म्हणतात. पवार वकीलला ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सांगतात. पवार वकील पुढे येतो व म्हणतो, मधुकर पाटलांनी साक्षीवर करलेलं आरोप खोटे आहेत. माफकर पाटलांनी ओळसरावांचा खून केला हे सत्य लपवण्यासाठी हे असे आरोप ते साक्षीवरती करत आहेत. माझी कोर्टाला विनंती आहे की त्यांनी पाटलांचा जामीन रद्द करावा व त्यांना कठोर शिक्षा द्यावी, कारण मी हे कोर्टात सिद्ध केले की विलासचा खून झाला त्यावेळी साक्षी शिखरे त्यांना चुलत भाऊ अथर्व विचारे याचा अंतिम विधी करत होत्या. त्यांचा या खुनाशी काहीही संबंध नाही आहे. Your honour. Arjun उठतो व म्हणतो, साक्षी शिखरेचा फक्त अथर्व विचारेशी संबंध होता, त्याचा चुलत भाऊ होता तो, पण ज्या दिवशी विलासरावांचा खून झाला त्या दिवशी अथर्व सुद्धा तेथे आला होता व ज्यावेळी खून झाला त्याच वेळी साक्षी अथर्व विचारे यांच्या अंतविधी कशा करत होत्या. मी बरोबर बोलतोय का वकील पवार? पवार वकील म्हणतो, हो अगदी बरोबर. अर्जुन म्हणतो, मला हेच परत एकदा साक्षी शिखरे यांच्याकडून ऐकायचं आहे. मला त्यांना विटनाचे बॉक्समध्ये बोलवण्याची संधी हवी. महिपत शिखरे म्हणतो, जा पोरी जा, घाबरू नकोस, मी आहे क्स सोबत, जेवढी अक्टिंग तुला येते तेवढी आज बाहेर काढ. अर्जुन साक्षीला विचारतो, विलासचा खून झाला त्या रात्री नेमकं काय काय झालं ते तुम्ही मला सांगाल का? साक्षी म्हणतो, तुमच्यासाठी ती विलासच्या खुनाची रात्र असेल, पण माझ्यासाठी माझा भाऊ गेला ती रात्र आहे ती. साक्षी म्हणते, जज साहेब या आधी सुद्धा त्या रात्री काय काय झालं हे मी सांगितलं होत. खरं तर त्या रात्रीच्या आठवणी काढायला मला नाही आवडत, कारण खरंच मला त्या सगळ्याचा खूप त्रास होतो.
हो नक्कीच तुमचा सख्खा भाऊ गेला याचा तुम्हाला त्रास होतच असेल असं अर्जुन म्हणतो. लगेच साक्षी म्हणते अथर्व माझा सावत्र भाऊ होता. अर्जुन म्हणतो म्हणेच तो महिपत शिखरेमच्या दुसऱ्या बायकोचा मुलगा होता. साक्षी म्हणते नाही, अथर्व माझ्या आईने जन्म दिला होता पण आमचे वडील वेगवेगळे होते. अर्जुन अथर्वचे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट व I D आणून साक्षीच्या हातात धरतो व यावरती नाव बरोबर आहे का असं विचारतो व साक्षीला विचारतो मग अथर्वचा खून झाला त्या रात्री काय काय झालं होत ते सांगला का प्लीज. साक्षी म्हणते जज साहेब मला तीच गोष्ट पुन्हा पुन्हा किती वेळा सांगावी लागेल. अर्जुन म्हणतो शेवटचं. साक्षी म्हणते ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या रात्री मी पार्टीमध्ये होता आणि ज्या वेळी मला सिटी हॉस्पिटलमधून फोन आला की ॲक्सिडेंट झाला आहे तेव्हा मी लगेच पार्टीमधून बाहेर आले. अर्जुन म्हणतो एक मिनिटे हा तेव्हा अथर्वला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले रिपोर्ट तो साक्षीला आणून देतो. साक्षी म्हणते अथर्वला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर अर्ध्या तासातच त्याचा जाव गेला. खरं तर मला मागचे आईच्या या नात्याबद्दल माझ्या अण्णांना कळू द्यायचं नव्हतं कारण त्यामुळे त्यांना खूप त्रास झाला असता आणि म्हणूनच अथर्वचे अंत्यसंस्कार मी एकटीने केले. अर्जुन सारखं सारखं अथर्वच नाव घेत असतो. मग साक्षी चिडते व म्हणते तुम्हाला कळत नाही आहे का माझा एक तरुण भाऊ गेलाय, मागसवर काय परिस्थिती असेल आणि सारखं सरळ त्याच नाव काढताय तुम्ही माझ्यासमोर. एका बहिणीच्या हातात तिच्या भावाचं डेथ सर्टिफिकेट आहे आणि तुम्हाला मज्जा येते का? अर्जुन म्हणतो तुमचा भाऊ गेला म्हणून आपण कोर्टात दोन मिनिट शांतता ठेवूया. साक्षी म्हणते या काय पोरखेळ आहे. अर्जुन मध्ये मला माफ करा, मला पुन्हा तुम्हाला हर्ट करायचं नव्हतं. तुमचं दुःख कमी करण्यासाठी मी तुम्हाला दुसरं काय तरी दाखवतो. अर्जुन अथर्वचे आधार कार्ड कोर्टात दाखवतो व म्हणतो हे अथर्वच आधार कार्ड आहे, यावर जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला असं कळलं की त्या ॲड्रेसवर दुसरंच कोण तरी राहताय आणि त्याला अथर्व विचारे हे नाव पण माहीत नाही आहे.
साक्षीचा यावर काय म्हणणं आहे असं अर्जुन विचारतो. साक्षी म्हणते माझं काय म्हणणं असणार यावर आणि हे आधार कार्ड माझ्या भावांचं आहे म्हटल्यावर पत्ता त्याचाच असणार. माझं काहीच म्हणणं नाही आहे या सगळ्यावर. अर्जुननं साक्षीने कोर्टात खोटे कागदपत्र दाखवलेला परत साक्षीला दाखवतो तेव्हा साक्षी म्हणते हे कागदपत्र खरे आहेत. अर्जुन ओरडतो व म्हणतो हे कागदपत्र खोटे आहेत मिस साक्षी, कारण तुम्ही कोर्टात दाखवलेला सगळे कागदपत्र खोटे आहेत. साक्षीचा वकील उठतो व म्हणतो जज साहेब, अर्जुन साहेब आमच्यावर खोटे आरोप करत आहेत. जज साहेब म्हणतात ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही कोणत्याही पुराव्याशिवाय हे असे आरोप करू शकत नाही. अर्जुन म्हणतो मी आरोप सिद्ध करण्यासाठी एका साक्षीदाराला बोलवण्याची संधी मागतो. आणि अर्जुन साक्षीला जायला सांगतो. अर्जुन शनिशांक नहोते याला बोलवतो. अर्जुन शशांकला आपली ओळख करून द्यायला सांगतो. शनिशांक आपली ओळख करून देतो. अर्जुन विचारतो हे फोटोप्रिंट्स तुमच्याच दुकानातलं आहेत का? शशांक म्हणतो ते मला काही आठवणार नाही कारण मी दिवसभरात खूप कॉपी मारतो. अर्जुन म्हणतो मी माझा प्रश्न बसलतो, त्याच उत्तर तुम्हाला नक्की माहीत असेल. शशांकच्या दुखत छापलेली कागदपत्र अर्जुन शशांकला दाखवतो तेव्हा शशांक म्हणत ओ हो, मी छापलेली कागदपत्र आहेत ही. साक्षी म्हणते अर्जुन मला फसवण्यासाठी हे सगळं करत आहे. अर्जुन म्हणतो मी तर अजून असं बोललोच नाही की हे पेपर तुम्ही बनवलेत. मी साक्षी शशांकला म्हणतो मी शशांक हे तुम्ही जे शशांक म्हणतो आहोत सर हे तर माझा बिझनेस आहे, ते मी छापून देतो, त्या किती खर आहे आणि किती खोटं असतं हे मला माहीत नसतं. अर्जुन म्हणतो बर मला एक सांगा, तुमच्याकडे हे असे फेक पेपर जेव्हा बनवतात तेव्हा प्रोसेस काय, सगळे इन्फॉर्मेशन घेऊन मग तुमच्याकडे यावं लागतं, मग तुम्ही बनवून देता, असं काही ऑनलाईनचा जमा नाही साहेब, मग दुकानात घ्यायची काही गरज नाही, मला मेलवरती सर्व इन्फॉर्मेशन देते, मग मी ती छापून त्यांना देतो. म्हणजे अथर्व विचारायची सर्व माहिती तुम्हाला मेलवर आली होती. अर्जुन म्हणतो. शशांक म्हणतो आता मला नीट आठवते, या कस्टमरने माझ्याकडून दोन तीन आधार कार्डची फोटो कॉपी मागवली होती आणि त्यातलं एक त्यांनी अथर्व विचारायचं सिलेक्ट केलं आणि मग बाकीची कागदपत्र त्याच्याच नावाने छापायला सांगितली. हे सगळं किती टोकाचे इल्लीगल आहे हे. तुम्ही जे करता येते किती इल्लीगल आहे हे तुम्हाला कळते का? तुमच्या गुन्ह्याबद्दल आपण नंतर बोलू, पण मला आधी हे सांगा की तुम्हाला जो ईमेल आला होता तो कोणत्या मेलवरून आला होता? शशांक म्हणतो ती सर्व माहिती माझ्या लॅपटॉपमध्ये आहे. अर्जुन म्हणतो येणार मी शशांक नावाचे यांचा लॅपटॉप कोर्टात हजर करायचे परवानगी मागतो. ॲडव्होकेट पवार म्हणतात जॅक्सन मिलाड जर हे कागदपत्र खरे आहेत तर लॅपटॉप घेऊन येण्याची गरजच नाही. मिस्टर अर्जुन सुभेदार उगाच कोर्टाचा वेळ वाया घालवत आहे. अर्जुन आपल्या लॅपटॉपवरती शशांकची I D download करून जज साहेबना मेल आलेले दाखवतो व सांगतो की हे डेट बघा साहेब, कोर्टात कागदपत्र हजर करायच्या आधीच्या आधी दोन दिवसाची डेट आहे. वकील पवार उठवा म्हणतो असे फेक बनवू शकतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे, म्हणून आम्ही तामिलचा I P address track केला. वाय पॅड ड्रेस असा कोणीही ट्रॅक करू शकत नाही आणि तू कुठेही बोलू शकत नाही आणि तो I P address साक्षी यांच्या घराचा आहे. आता मी नक्की हा आरोप करू शकतो की हे पेपर्स मी साक्षी यांनी बनवलेले आहेत. साक्षीवृत्तीमध्ये कुठे आहे माझ्यावरती खोटा आरोप होते? अण्णा होताना बोला ना काहीतरी. जज साहेब केसांच्या बोलण्यावरून हे स्पष्ट होते त्याच्या दुकानात अथर्व विचारे असा एक व्यक्ती आला होता व फोटो व माहिती वापरून त्याने हे खोटे डॉक्युमेंट्स तयार केले आहेत. पहिली अजून वरती चिडलेले असते कारण देणे त्यांनी तिचा फोन उचलला नव्हता म्हणून तिथे सोबत बोलत नसते. तेव्हा अर्जुन म्हणतो तुम्ही असं का फक्त माझ्याकडे, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावरती चिडलाय सायली मंदिर, मला काहीही कळत नाहीये आणि जर कळलं असतं तर मी असे वागला नसता. मला सांगा ना मी काय करू, माझा नवरा एवढी चांगली केस लढतोय म्हणून खुश राहू, ती रात्रभर मला न सांगता बाहेर होता म्हणून चिडू. अर्जुन म्हणतो मी फोन करणार होतो पण माझा फोन स्विच ऑफ झाला आणि गाडीतला चार्जर मी घरी विसरलो, मग कसा फोन करत असू शकतो मी? तू हाला आणि चैतन्य बोल ना. चैतन्य म्हणतो म्हणून फोन स्विच ऑफ झाला होता म्हणून म्हणतो प्लीज विसरला ना, आता मी काम पकडतो आणि उठा कशा करतात. सायली म्हणते आहो काम सोडा आधी. अर्जुन म्हणतो कोण बघितलं तर काय झालं, बायको समोर असली तर तीच कोर्ट आणि तिचाच निकाल असतो मोतीच्या समोर.
सुंदर म्हणते तरी बरं झालं तुम्ही वेळेत कोर्टात आलात, तुम्ही मतबौन जे वकील आहे म्हटल्यावर माहीतचा चेहरा असा बघण्यासारखा झाला होता. मधु भाऊ तेथे व अर्जुनच्या पाया पडायला लागतात. तुम्ही मधु भाऊ म्हणतात अहो मला आता सारखं वाटते की मी किती चुकीचा वाटलं वागलो तुमच्याशी. अर्जुन म्हणतो मी तुम्हाला आधी सांगितल्या मधु भाऊ असले विचार करू नका, तुम्ही त्यावेळेला जी सिच्युएशन होती त्यामुळे तुम्ही तसं वागला, तुमचे काहीही चूक नाहीये. अर्जुन मधुबांना म्हणतो मी तुम्हाला एक प्रश्न विचारू? मत भाऊ म्हणतात हो विचारांना, आता तरी तुमची खात्री पडले ना की मी तुमच्या मुलीला कायम सुखात ठेवीन, माझ्याजवळ राहिली तरच आनंदात राहील म्हणून. भाऊ म्हणतात हो याबद्दल मी शंभर टक्के खात्री देऊ शकतो.